बीबीदारफळ ग्रामपंचायतीत दिव्यांग निधीच्या गैरवापराचा आरोप उघड झाल्याने दिव्यांग बांधवांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. बीबीदारफळ तालुका उत्तर सोलापूर ग्रामपंचायतीत मागील तीन वर्षांच्या दिव्यांग निधीच्या गैरवापराचा आरोप उघड झाल्याने दिव्यांग बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला आहे. ग्रामसभेच्या ठरावानुसार पाच लाख रुपयांचा धनादेश मंजूर करण्यात आला होता, मात्र तो दोन वेळा परत आल्याने संशय निर्माण झाला. या प्रकरणाची कैफियत दिव्यांग बांधवांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे मांडली. त्यांनी दिवाळीपूर्वी लाभ वितरित करण्याचे आश्वासन दिले, मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी इशारा दिला.
साहेबाला पाडव्याच्या आत जर पैसे नाही मिळाला त्यावेळेला परवानगी मागायचं नाही. तुम्ही सगळे लोक सीओच्या चेंबर मध्ये घुसायचं आणि जोपर्यंत आम्हाला पैसे जमा केलेला कागद हातात येत नाही तोपर्यंत उठायचं नाही.
लाल बावटा दिव्यांग श्रमिक संघटनेच्या वतीने कॉम्रेड युसुफ शेख यांच्या नेतृत्वाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आले.